हिंगोणा या गावातील जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेतील मुख्याध्यापिका यांनी विद्यार्थिनींना अश्लील शिवीगाळ केली. तेव्हा विद्यार्थिनींनी घडलेला प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितल्यानंतर संतप्त झालेल्या पालकांनी थेट जिल्हा परिषद शाळेलाच कुलूप लावले. या घटनेची माहिती रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांना दिल्यानंतर त्यांनी तातडीने शिक्षण अधिकाऱ्यांना या ठिकाणी पाठवून विद्यार्थ्यांशी आणि पालकांशी चर्चा केल्यानंतर सदर शाळेचे कुलूप उघडण्यात आले आहे. ही घटना शनिवार दिनांक 8 february रोजी sakali 11 वाजता घडली. हिंगोणा येथील जिल्हा परिषद मुलींच्या शाळेमध्ये मुख्याध्यापिकांनी मुलींना अश्लील शिवीगाळ केली म्हणून विद्यार्थिनी थेट घराकडे रवाना झाल्या आणि घडलेला प्रकार आपल्या पालकांना सांगितला. तेव्हा संतप्त पालकांनी जिल्हा परिषद शाळा गाठली आणि थेट शाळेलाच कुलूप ठोकून तिथे ठिय्या मारला. आणि याबाबत काही पालकांनी रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधत सदर घटनेची माहिती दिली. तेव्हा त्यांनी तातडीने गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके यांना या शाळेवर पाठवले. विश्वनाथ धनके यांनी शालेय व्यवस्थापन समिती तसेच पालक यांच्याशी चर्चा करून आपण योग्य ती प्रशासकीय पातळीवर कारवाई करू असे आश्वासन दिल्यानंतर शाळेचे कुलूप उघडण्यात आले आहे.
शिकतील कुठे?
सांगा आता. शाळेत राहतील तर लोक शाळेत येणार. मॅडम जाणार नाही, शाळेत येणार.
बर.
त्या मॅडम जाते तेव्हा आम्ही शाळेत येऊ.
बर.
बरं, जा बेटा आता तुम्ही.
जा तुम्ही आता.
जा बेटा आता तुम्ही.
मॅडम आम्हाला या शाळेत पाहिजे.
बर.
आता सांगा सर तुम्ही.
जा बाळा, आता तिकडे बसा. चला आता.
बरं, मी काय म्हणतो, काय करता शिक्षक लोक शाळेत?
मॅडम आम्हाला म्हणता की तुम्ही तमाशातल्या रांड आहे.
बरं.
आणि आम्हाला तिकडे सुले धाडता आणि सरांना फक्त एकच दिवस मुतारे उघडलत्या आणि हात धुवायचं उघडलतं. आणि सर म्हणा, साहेब लोक जर कधी आले की हो, हो म्हणायचं, हो सांगायचं.
बरं, हे वरिष्ठ अधिकारी आहेत त्या शिक्षकांचे, हां, धनके साहेब. बरं, काय अजून काय प्रकार आहे शाळेमध्ये?
ते मॅडम आम्हाला शिव्या देतात.
हां, अजून?
आणि आमच्या वर्गापासून जाताना नाक तोंड मोडतो, नाक वाकडं तोंड मोडता.
बर.
बरं, कोणत्या मॅडम आहे त्या?
जावडे मॅडम, जावडे मॅडम. आणि आमच्या असं नाक तोंड मोडीकन जाता आमच्याकडे. आणि पोरीले म्हणता कार्यक्रम घेतात आणि मॅडमला म्हणता की कार्यक्रम नको घ्या. आणि म्हणता मॅडमला म्हणता की तुझ्या पोटात चाकू खुपशी देईन मी. तुला मारून टाकू.
दुसऱ्या मॅडमला धमकावता कार्यक्रम घेतात.
आणि त्या मॅडम कार्यक्रम घेतात म्हणते, म्हणे त्या मॅडमच्या वर्गात जायचं नाही ह्या पोरले म्हणे, की म्हणे तिनं की म्हणे रान घेवर रान म्हणे.
काय म्हणे?
बिस्कुट आणि तुला घरी खायला भेटणार आणि तडी खाई घे.
खाई घे म्हणे बिस्किट. आता हे घरून देते का हे मॅडम? घरून बिस्किट वाटते का तू?
बरं, हे शिक्षिका आहे मॅडम का शिवीगाळ करणारी काही कर्मचारी आहे?
काय बोलाल ती मॅडम तुला?
ती म्हणे जाताना म्हणून म्हणे बिस्किट घ्या म्हणे.
घरी खायला भेटत नाही.
काय सर, काय प्रकार झालेला आहे शाळेमध्ये असा?
हे शाळा आहे का काय गो शाळा आहे का काय, काही कळत नाही यार मला, काय चाललंय शाळेचं? हा?
आश्रम शाळा आहे का सर?